हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण, मजेत ना? पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. पावसाळा चालू होतो आहे आणि पावसाळ्यामध्ये सर्वांनाच काहीतरी खमंग झणझणीत खाण्याची इच्छा होते. अशावेळी आपण इथे अत्यंत पौष्टिक अशी तेवीस प्रकारचे जिन्नस एकत्र केलेली thalipithbhajali बनवणार आहोत. ही thalipithbhajali दळून आणल्यानंतर ती कशी साठवायची किंवा कशा प्रकारे दळून आणायची आणि त्यापासून खमंग झणझणीत असे थालीपीठ कसे बनवायचे हे देखील या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. अत्यंत पौष्टिक अशी thalipithbhajali बनवून तयार होते, त्यामुळे आपण नाश्त्यासाठी किंवा मग मुलांना टिफिनसाठी सुद्धा देऊ शकतो.
तर स्किप न करता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. इथे आपण सर्व साहित्य मोजून घेतलेलं आहे आणि thalipithbhajali बनवण्यासाठी लागणारं जे साहित्य आहे ते आपल्याकडे जे साहित्य अवेलेबल असतं तर त्यानुसार सुद्धा आपण याचं प्रमाण कमी जास्त ठरवू शकतो. तर इथे मी जे काही साहित्य वापरलेलं आहे तर त्याचं अगदी डिटेल्समध्ये प्रमाणासह जे काही यादी आहे तर ती डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. तर इथे मी अगदी मोजून सर्व साहित्य
घेतलेलं आहे आणि आपण इथे पावसाळा स्पेशल
अशी thalipithbhajali बनवतोय. तर इथे बाजरीचे प्रमाण मी एरवीपेक्षा थोडं जास्त घेतलेलं आहे आणि बाकी प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार किंवा आपल्याकडच्या उपलब्धतेनुसार कमी जास्त करू शकतो. thalipithbhajali बनवताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपण जे काही साहित्य घेतो तर ते अगदी छान भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी कढई छान गरम झाल्यानंतर मीडियम आचेवरती हे ज्वारी भाजत ठेवलेलं आहे. म्हणजे आपण thalipithbhajali बनवताना जे काही घेऊ तर ते मीडियम आचेवरती अगदी छान खरपूस असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. यामुळे आपली thalipithbhajali ही अगदी जास्त दिवसांसाठी छान टिकते. तर इथे ज्वारी माझं भाजून झालेलं आहे आणि इथे मी ऑलरेडी बेडशीट अंथरून ठेवली होती. कॉटनचा कोणताही कपडा तुम्ही घेऊ शकता आणि त्याच्याखाली मी पेपरसुद्धा अंथरला होता, कारण इथे गरम भाजणी आपण त्या बेडशीटवरती नेऊन टाकणार आहोत, म्हणजे पसरून ठेवणार आहोत, म्हणजे ती लवकर थंड होईल आणि त्याला पाणीसुद्धा सुटणार नाही. ज्वारी भाजल्यानंतर इथे मी गहू भाजायला घेतलेले आहेत आणि गहू थोडेसे फुलू लागल्यानंतर आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. फुलल्यानंतर या पद्धतीने त्याचा थोडासा कलर चेंज होतो आणि त्यानंतर गहू आपल्याला काढायचे आहेत. तर इथे एक एक जे काही धान्य आहे तर ते आपल्याला असं भाजूनच घ्यायचं आहे. मीडियम आचेवरती भाजायचं, जास्त गॅस हाय ठेवून भाजायचं नाही, नाहीतर मग ते करपू शकतं. आणि शिवाय ते भाजून आपण सर्व साहित्य घेतोय त्यामुळे ही भाजणी अगदी जास्त दिवसांसाठी छान टिकते आणि एकदम खमंग अशी बनून तयार होते. तर इथे याप्रमाणे बाजरीचा कलर चेंज झाल्यानंतर आणि बाजरी थोडीशी फुलल्यानंतर आपण ती काढून घेतलेली आहे. इथे मी जास्त प्रमाणात thalipithbhajali बनवते, त्यामुळे एक एक साहित्य जे आहे, एक एक धान्य आहे ते मी वेगळं वेगळं भाजून घेते. तुम्ही जर एक किंवा दोन किलोच्या प्रमाणात बनवणार असाल तर सर्व साहित्य मिक्स करून तुम्ही एकत्र भाजलं तरीसुद्धा चालणार आहे. तर इथे आपलं ज्वारी, गहू आणि बाजरी भाजून झालेले आहे आणि त्यानंतर इथे मी तांदूळ भाजते आहे.
एक एक धान्य छान फुलू लागल्यानंतरच आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आणि तांदूळ जेव्हा आपण भाजतो तेव्हा त्याचा कलर चेंज होतो, म्हणजे हे तांदूळ अजूनच सफेद होतात, तर तेव्हा ओळखायचं की तांदूळ अगदी छान भाजले गेलेले आहेत. तांदळाचं प्रमाण अगदी प्रमाणातच ठेवायचं आहे. जर जास्त ठेवलं तर मग आपले थालीपीठ हे कडक होऊ शकतात. त्यामुळे इथे दिलेलं जे प्रमाण आहे तर ते अगदी योग्य आहे आणि त्यानुसार जर तुम्ही ही भाजणी बनवली तर तुमची भाजणी अगदी छान अशी बनून तयार होणार आहे. इथे मी जास्त प्रमाणात म्हणजे विक्रीसाठी ही thalipithbhajani बनवते आहे. मला ऑलरेडी तीन किलोची ऑर्डर आहे आणि राहिलेली पाच किलो मी बनवून ठेवणार आहे, कारण आम्ही पण नेहमी अशी thalipithbhajani घरी ठेवतो, त्यामुळे त्यासाठी आणि जी विक्रीसाठी आहे अशी मिळून मी आठ किलो सध्या बनवते आहे. आणि त्यामुळे मी इथे सर्व प्रमाण अगदी वजन काट्यावरती मोजून घेतलेलं आहे, कारण जेव्हा आपण विक्रीसाठी एखादा पदार्थ किंवा जे काही बनवत असू तर त्याची चव ही नेहमी एकसारखीच असायला हवी. त्यामुळे मी हे प्रमाण जे ठेवलेलं आहे तर नेहमी मी त्याच प्रमाणात बनवते, म्हणजे मग आपल्याकडून जे कोणी घेत असतील तर त्याला प्रत्येक वेळी वेगवेगळी चव लागायला नको. मात्र इथे नेहमीपेक्षा बाजरीचं प्रमाण हे मी थोडंसं वाढवलेलं आहे.
बाजरी आपण कमी जास्त करू शकतो.
तर इथे आपण जे काही भाजतो तर ते अगदी छान फुलेपर्यंत भाजायचं आणि मीडियम आचेवरती भाजायचं आहे. शिवाय ही भाजणी बनवताना यामध्ये आपण उडीद डाळ आणि साबुदाणे वापरलेले आहेत. यामुळे आपल्या भाजणीला म्हणजे जेव्हा आपण भाजणीपासून थालीपीठ बनवतो तर त्याला छान चिकटपणा येतो, आपले थालीपीठ तुटत नाही, छान असे चिकट हे पीठ तयार होतं आणि त्यामुळे छान थालीपीठ बनवून तयार होतात. तर इथे उडीद डाळ आहे तीसुद्धा मी भाजून घेतलेली आहे त्याचा कलर चेंज होईपर्यंत. आणि इथे मी ही भाजणी बनवताना चणा डाळ न वापरता जे चणे असतात, जे छोटे चणे म्हणजे काळे चणे असतात तर ते चणे वापरते आहे. जर तुमच्याकडे चणा डाळ असेल तर तुम्ही ती वापरू शकता किंवा जर विकत आणायचं असेल तर चणा डाळ वापरण्यापेक्षा चणे जर तुम्ही वापरले तर ते अत्यंत पौष्टिक असे बनतात. त्यानंतर हिरवे मूग, पिवळे मूग आणि मटकीसुद्धा मी भाजायला टाकली होती आणि तीसुद्धा भाजून घेतलेली आहे. आणि त्यानंतर इथे मी जे काळे वाटाणे असतात तर ते काळे वाटाणे आणि त्यामध्ये हे जे चवळी आहे, मोठी चवळी आहे तर तीसुद्धा टाकलेली आहे. आपल्याकडे जे काही कडधान्य असतील किंवा जे काही डाळी असतील तर ते आपण वापरू शकतो. असं काही नाही की हे आणि तेच वापरायचं आहे. तर तुमच्याकडे सफेद वाटाणे असतील किंवा जे काही कडधान्य असेल तर ते आपण यामध्ये वापरू शकतो. त्यानंतर आपण इथे साबुदाणे भाजून घेतोय, तर साबुदाण्यामुळे आपल्या थालीपीठाला छान असा चिकटपणा येतो, त्यामुळे साबुदाणेसुद्धा थालीपीठामध्ये आपल्याला जरूर वापरायचे आहेत. आपण जेव्हा जास्त प्रमाणात ही भाजणी बनवतो तर तेव्हा आपला एक फायदा होतो की आपल्याला एक एक पदार्थ वेगळा वेगळा भाजता येतो, म्हणजे प्रत्येक पदार्थ भाजायला थोडा कमी अधिक वेळ लागत असतो. जर तुम्ही कमी प्रमाणात सुद्धा thalipithbhajani बनवत असाल आणि तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही प्रत्येक पदार्थ वेगवेगळा भाजला तर तुम्हाला खूप इझी पडणार आहे, कारण काही पदार्थ हे पटकन भाजले जातात आणि काहींना भाजायला थोडा उशीर लागतो. त्यामुळे तुम्हाला जर शक्य झालं तर कमी प्रमाणात जर तुम्ही भाजणी बनवत असाल तर तेव्हासुद्धा तुम्ही प्रत्येक पदार्थ हा वेगवेगळा भाजून त्यानंतर एकत्र करू शकता. त्यानंतर इथे मी पोहे भाजून घेतलेले आहेत आणि त्यानंतर ज्या डाळी आपण घेतल्या होत्या तर त्या डाळीसुद्धा आपण एकत्र भाजू शकतो, कारण या डाळी भाजायला आपल्याला सेम वेळ लागणार आहे. म्हणजे प्रत्येक डाळीला काही वेगळा वेगळा नाही, डाळी असल्यामुळे हे एकाच वेळी सर्व डाळी भाजल्या जाणार आहेत. तर इथे डाळसुद्धा आपल्याला मंद आचेवरती सतत अशी हलवत भाजायची आहे, म्हणजे आपली thalipithbhajali ही अगदी छान खमंग अशी बनून तयार होते आणि जास्त दिवस टिकते सुद्धा. तर इथे आपण सर्व जे काही साहित्य होतं ते ते भाजून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण इथे मसाले भाजून घेतोय. तर त्याच कढईमध्ये मी धणे टाकले, जिरे टाकले, ओवा आणि बडीशेपसुद्धा टाकले, त्याचबरोबर मेथीदाणे आणि मिरे टाकलेले आहेत. आणि हे सर्व आपल्याला अगदी एक दोन मिनटं फक्त गॅस चालू ठेवून भाजायचं आहे आणि त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. आणि जी कढई गरम आहे तर त्यामध्ये थोडा वेळ असं परतायचं आहे, कारण मग जास्त भाजलं गेलं तर मग त्याचा वास थोडासा कमी होतो, शिवाय चक्कीवरती दळताना मग त्याच्यातील वास कमी होतो. त्यामुळे अगदी थोडा वेळ याला थोडंसं कुरकुरीत करून घ्यायचं, म्हणजे मग आपल्या थालीपीठ भाजणीला छान अशी चव येते. तर हे सुद्धा मी मसाले छान भाजून घेतलेले आहेत आणि सर्व हे साहित्य आहे ते थंड होण्यासाठी या बेडशीटवर ठेवलेलं आहे. अगदी एक तासभर आपल्याला हे असंच ठेवायचं आहे किंवा तुम्ही मिक्स करून सुद्धा हे पटकन थंड करून घेऊ शकता.
मला इथे थंबनेलसाठी फोटो हवा होता, त्यामुळे सर्व मी असं वेगळं वेगळं ठेवलेलं आहे आणि हे दिसायलासुद्धा अगदी छान दिसतं आणि शिवाय तुम्हाला कोणते कोणते पदार्थ यामध्ये टाकलेले आहेत ते सुद्धा अगदी सहज कळू शकेल.
त्यामुळे अगदी डिटेल्समध्ये हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्हीसुद्धा या पद्धतीने खमंग पौष्टिक अशी thalipithbhajali घरच्या घरी बनवू शकता आणि शिवाय याच्यातील एखादं दुसरं साहित्य कमी अधिक झालं तरी सुद्धा काही हरकत नाही. मात्र उडीद डाळ आणि साबुदाणे आपल्याला बिलकुलसुद्धा स्किप करायचे नाहीत, यामुळेच आपल्या थालीपीठ भाजणीला छान असा चिकटपणा येत असतो. तर ही thalipithbhajali छान थंड झाल्यानंतर मी ही चक्कीवरून दळून आणली. छान बारीक अशी ही thalipithbhajali आपल्याला दळून आणायची आहे, त्यामुळे आपली थालीपीठ हे अगदी छान असे बनून तयार होतात. तर इथे या पद्धतीने तुम्ही सुद्धा घरच्या घरी ही thalipithbhajali बनवू शकता, कारण बाहेरून जर विकत आणायचं म्हटलं तर त्यामध्ये इतके पौष्टिक पदार्थ सुद्धा टाकलेले नसतात, शिवाय ती खूप महाग सुद्धा असते. त्यामुळे
घरी उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये आपण ही thalipithbhajali घरच्या घरी बनवू शकतो आणि ही स्वच्छ कोरड्या केलेल्या डब्यामध्ये साठवून ठेवायची, म्हणजे अगदी तीन चार महिने आरामात टिकते सुद्धा. यानंतर आपण पाहणार आहोत की या भाजणीपासून थालीपीठ कसे बनवायचे. पूर्ण प्रमाण मी तुमच्यासोबत इथे शेअर करणार आहे. त्यासाठी इथे अर्धा किलोची जी बॅग असते, म्हणजे मी जी विकण्यासाठी ठेवते, तर ती बॅग वापरूनच मी इथे तुम्हाला थालीपीठ बनवून दाखवणार आहे.
होता. तर इथे जे अर्धा किलोचं पॅकेट आहे मी ते घेतलेलं आहे, पण मी पूर्ण अर्धा किलोचे थालीपीठ बनवणार नाही, कारण आमच्यासाठी पाव किलोचे थालीपीठ बनवले तर आम्हाला ते पुरेसे होतात. तर इथे जेव्हा आपण अर्धा किलोचे थालीपीठ बनवतो तर त्यासाठी किती किती मसाला लागेल किंवा मिरच्या लागतील हे सुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये अगदी डिटेल्समध्ये देणार आहे. तर इथे मी लागणारं सर्व साहित्य काढून घेतलेलं आहे आणि पाव किलो थालीपीठ बनवण्यासाठी सुद्धा किती साहित्य लागणार आहे तर ते सुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवेल. थालीपीठ बनवण्यासाठी आपण इथे हिरव्या मिरचीचं वाटण बनवतोय. तर इथे मी जास्त तिखटवाल्या ज्या मिरच्या असतात तर त्या वापरलेल्या आहेत. दहा मिरच्या आणि दहा लसूण पाकळ्या यामध्ये टाकलेल्या आहेत. त्याचबरोबर एक चमचा जिरे टाकलेत आणि चवीनुसार मीठ टाकले, त्याचबरोबर कोथिंबीर टाकलेले आहे आणि हे आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर इथे आपण हिरव्या मिरचीचं वाटण बनवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला एवढासा मीडियम आकाराचा कांदा घ्यायचा आहे आणि तो बारीक कट करून घ्यायचा आहे. शिवाय इथे मी मूठभर कोथिंबीरसुद्धा बारीक कट करून घेतलेले आहे. आता हे अशा पद्धतीचे अर्धा किलोचे पॅकेट्स मी विकते आणि त्यातील अर्ध पॅकेट मी इथे खोलून घेते आहे, म्हणजे पाव किलो एवढी भाजणी मी इथे घेतलेले आहे. तर एवढ्या पाव किलो भाजणीमध्ये मीडियम आकाराचे साधारण आठ एवढे थालीपीठ बनवून तयार होतात. बनल्यानंतर तुम्हाला आकार किती आहे हे लक्षात येईलच. जरा छोटे बनवले तर अर्धा किलोमध्ये वीस थालीपीठ बनवून तयार होतात. तुम्ही चपाती बनवताना या पद्धतीने असे पिठाचे वाटे करून घेत असाल तर तुमच्या लक्षात येईल की या पद्धतीचे एवढ्या आकाराचे मी वाटे बनवून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये आपण आता कोथिंबीर आणि बारीक कट केलेला कांदा टाकून घेतलेला आहे आणि आपण इथे हिरव्या मिरचीचं वाटणसुद्धा ऑलरेडी बनवून घेतलेलं आहे आणि ते वाटणसुद्धा आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. तर इथे मी एवढ्या थालीपीठासाठी जेवढं लागेल तेवढं पूर्ण वाटण बनवलेलं आहे, म्हणजे पाव किलो भाजणीसाठी जेवढं वाटण लागणार आहे तेवढंच वाटण मी इथे बनवलेलं आहे. त्यामुळे जर तुम्ही अर्धा किलो प्रमाणात म्हणजे पूर्ण पॅकेट वापरणार असाल तर इथे वापरलेलं जे वाटण आहे त्याच्या दुप्पट वाटण तुम्हाला बनवावं लागेल. मिक्सरच्या या भांड्यामध्ये पाणी टाकून ते पाणीसुद्धा आपण हे पीठ मळण्यासाठी वापरणार आहोत. त्यानंतर चवीनुसार मीठ आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. मगाशी वाटण बनवताना फक्त मिरच्यांना लागेल एवढंच मीठ त्यामध्ये आपण टाकलं होतं. त्यानंतर इथे आपण तीळ घालतोय, तर इथे साधारण एक मोठा चमचा एवढे तीळ आपल्याला वापरायचे आहेत किंवा मग छोटे दोन चमचे तीळ आपण यामध्ये टाकायचे आहेत. तीळ टाकले तर हे थालीपीठ जास्त पौष्टिक होतील, त्यामुळे आपण इथे तीळ टाकतोय. त्यानंतर साधारण एक चमचा ओवा हातावरती घेऊन असा क्रश करून यामध्ये टाकायचा. भाजणी बनवताना सुद्धा यामध्ये मी ओवा, जिरे, धणे, बडीशेप, मेथी वगैरे किंवा मग काळे मिरी असतील ते सर्व टाकलेलं आहे, पण तरीसुद्धा आपल्याला हवं असेल तर एक चमचा ओवा आत्तासुद्धा आपण यामध्ये टाकू शकतो. त्यानंतर हळद यामध्ये मी टाकले आणि हे आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पाणी टाकून हे घट्टसर असं भिजवून घ्यायचं आहे. म्हणजे ज्या पद्धतीने आपण भाकरी म्हणजे ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी बनवण्यासाठी पीठ मळतो तर त्या पद्धतीने तेवढं घट्ट पीठ आपल्याला इथे मळायचं आहे किंवा मग आपण चपातीसाठी जेवढं घट्ट पीठ मळतो तर तेवढंच घट्ट पीठ आपल्याला हे यासाठी मळायचं आहे. थोडं थोडं करून यामध्ये पाणी टाकायचं आणि छान घट्टसर असं पीठ याचं मळून घ्यायचं आहे. भाजणी बनवताना यामध्ये आपण बरेचसे धान्य, कडधान्य किंवा मग डाळींचा समावेश केलेला आहे, त्यामुळे ही भाजणी खूप जास्त पौष्टिक बनून तयार होते. तर इथे ही भाजणी वापरून आपण हे थालीपीठ बनवतोय आणि शिवाय इथे आपण फक्त कोथिंबीर आणि कांदा वापरलेला आहे. याऐवजी तुम्ही बऱ्याचशा भाज्या वापरू शकता किंवा मग गाजर वगैरे, काकडी किंवा टोमॅटो वगैरे हे सुद्धा वापरू शकता किंवा मग पालेभाज्या सुद्धा वापरू शकता. तर इथे या पद्धतीने घट्टसर असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, जास्त पातळ नाही मळायचं, या पद्धतीने घट्ट पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता आपण थालीपीठ बनवणार आहोत, यासाठी मी इथे एक रुमाल घेतलेला आहे. हा माझा नेहमीचा थालीपीठ बनवण्याचा रुमाल आहे, तर तो घेतलाय. शक्यतो कॉटनचा कपडा आपल्याला घ्यायचा आहे आणि एका वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि हा कपडा ओला करून घ्यायचा आणि पोळपाटावरती असा अंथरून घ्यायचा. त्यानंतर आता आपण थालीपीठ बनवायला सुरुवात करतोय, तर गॅस चालू करायचा आणि तवा गरम करत ठेवायचा. तर इथे आपण जेवढं पीठ मळलं होतं तर त्याचे मी साधारण आठ गोळे होतील एवढे गोळे बनवून घेतलेत आणि त्यानंतर रुमालावरती पहिल्यांदा थोडंसं पाणी टाकायचं आणि गोळा ठेवून या पद्धतीने बोटाने असं थापून घ्यायचं. तर इथे या पद्धतीने आपण अगदी जास्त मोठे नाही की जास्त छोटे नाही, मीडियम आकाराचे असे थालीपीठ बनवतोय आणि एवढे जर आपण एकदाच एका आकाराचे गोळे बनवून ठेवले तर सर्व थालीपीठ एकसारखे बनून तयार होतात. तर इथे पीठसुद्धा आपलं छान मळलं गेलं होतं, त्यामुळे छान थालीपीठ थापून झालेलं आहे. आणि इथे मी थालीपीठ भाजण्यासाठी तूप वापरते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेल किंवा बटर वापरू शकता, पण मी ते या पद्धतीने थालीपीठ वगैरे बनवते तर जे घरचं तूप असतं तर ते तूपच मी वापरते. त्यानंतर कपडा उचलून म्हणजे इथे हा रुमाल उचलून आपल्याला तवावरती असा हा पालथा टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्याच्यावरती थोडंसं पाणी शिंपडून हा कपडा आपल्याला अलगद असा काढून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर या थालीपीठाची वरची बाजू कोरडी पडू नये, हे थालीपीठ छान पचलं जावं यासाठी याच्यावरती थोड्या वेळासाठी झाकून ठेवायचं आहे. तव्यातील थालीपीठ एका बाजूनी पचलं जाईल तोपर्यंत आपल्याला त्या रुमालावरती परत एकदा थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि गोळा त्यावरती ठेवून पाण्याचा हात घेत असं एवढ्या आकाराचं थालीपीठ थापून घ्यायचं. तोपर्यंत तव्यातील जे थालीपीठ होतं त्याची एक बाजू छान अशी सेट झालेली असेल, वरून थोडंसं तूप लावायचं आणि याला पलटी करून घ्यायचं. तर इथे पाहू शकता तुम्ही याची जी तळाकडची जी बाजू होती ती सुद्धा छान शेकली गेलेली आहे आणि आता आपण राहिलेले थालीपीठ थापून घेणार आहोत. जेव्हा आपण थालीपीठ बनवतो किंवा भाकरी बनवतो तर तेव्हा एक टायमिंग ठरलेलं असतं की ज जेव्हा आपण इकडचं थालीपीठ थापतोय तोपर्यंत तव्यातील ते थालीपीठ एका बाजूनी पचतं आणि त्यानंतर पूर्ण थापून होईल तर तोपर्यंत तव्यातील दोन्ही बाजू ह्या थालीपीठाच्या छान शेकल्या जातात. तर इथे आता आपण हे थालीपीठ पलटी करून घेणार आहोत. हे थालीपीठ सारखं पण आलटपलट करत बसायचं नाही, नाहीतर मग ते थोडंसं कडक होऊ शकतं. तर इथे या पद्धतीने पाहू शकता तुम्ही दोन्ही बाजूने हे थालीपीठ छान असं भाजलं गेलेलं आहे आणि आता आपण हे काढून घेतोय. मगाशी दाखवल्याप्रमाणेच आता आपल्याला जे थापलेलं थालीपीठ होतं ते सुद्धा तव्यावरती टाकून घ्यायचं आहे. प्रत्येक वेळी तेल किंवा तूप तव्यावरती लावायचं आणि रुमाल उचलून या पद्धतीने असा तव्यावरती टाकायचा, थोडंसं पाणी लावून रुमाल अलगद काढून घ्यायचा आणि त्यानंतर वरून झाकण ठेवायचं.
आणि तोपर्यंत आपल्याला इथे रुमालावरती थोडंसं पाणी टाकून अजून एक गोळा घ्यायचा आणि थोडंसं थालीपीठ थापायचं. तोपर्यंत तव्यातील थालीपीठ आहे ते एका बाजूनी पसतं आणि वरची बाजूसुद्धा कोरडी पडत नाही. आणि त्यानंतर वरच्या बाजूला तेल तूप लावायचं आणि हे थालीपीठ पलटी करून घ्यायचं. तर याच पद्धतीने आपण राहिलेले सर्व थालीपीठ बनवून घेणार आहोत. इथे आपण अत्यंत साध्या पद्धतीने म्हणजे साधंच आपलं मेजरमेंट आहे की किती थालीपीठासाठी किती मिरच्या वापरायच्या वगैरे. आणि या पद्धतीने जर याआधी कोणी थालीपीठ बनवलं नसेल तर ते सुद्धा अगदी आरामात बनवू शकतात. शिवाय ही भाजणी बनवताना यामध्ये आपण उडीद डाळ किंवा साबुदाणे वगैरे वापरलेले आहे, त्यामुळे न तुटता या थालीपीठाला अगदी छान चिकटपणा येतो, त्यामुळे हे थालीपीठ छान असे थापले सुद्धा जातात. ही थालीपीठाची भाजणी वापरून यापासून आपण थालीपीठ नाही तर अजून बरेचसे पदार्थ बनवू शकतो. त्याचीसुद्धा रेसिपी मी तुमच्यासोबत हवी असेल तर लवकरच शेअर करेन. तर इथे याच पद्धतीने राहिलेले सर्व थालीपीठ आपण बनवून घेणार आहोत. तुम्हाला जर मीडियम तिखट चालत असेल तर पाव किलो भाजणीसाठी दहा मिरच्या या पुरेशा होतात, म्हणजे ज्या तिखटवाल्या मिरच्या असतात त्या. आणि जर तुम्ही कमी तिखट खात असाल तर अगदी सात आठ मिरच्या वापरल्या तरीसुद्धा चालेल. आणि तुम्ही जास्त तिखट खात असाल तर अगदी दहा पंधरा मिरच्या तुम्ही वापरू शकता. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता. तर इथे साधारण या पद्धतीने हे आपण थालीपीठ बनवून घेतलेले आहेत आणि असे मीडियम आकाराचे आठ थालीपीठ बनवून तयार होतात आणि अगदी पटकन बनवून तयार होतात, जास्त वेळसुद्धा लागत नाही. आणि आपण इथे अगदी साध्या सोप्या पद्धतीने प्रमाण वापरून आणि अगदी साधी सोपी पद्धत वापरून या पद्धतीने थालीपीठ बनवलेले आहेत.
या व्हिडिओमध्ये आपण पौष्टिक आणि खमंग अशी तीन चार महिने टिकणारी thalipithbhajali कशी बनवायची ते देखील पाहिलेलं आहे. इथं दिलेलं जे प्रमाण आहे ते अगदी परफेक्ट असं प्रमाण आहे. यामुळे आपले थालीपीठ ना जास्त कडक की ना जास्त मऊ असे बनून तयार होतात, अगदी परफेक्ट असे बनून तयार होतात. हे थालीपीठ तुम्ही उसळ किंवा लोणच्यासोबत, दहीसोबत किंवा मग लोण्यासोबत खाऊ शकता. इथे हे थालीपीठ भाजणी बनवतानाचं दिलेलं प्रमाण आहे ते मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. शिवाय थालीपीठ बनवताना जे आपण मिरच्या किंवा मसाले वापरले आहेत तर त्याचं प्रमाणसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. तुम्हीसुद्धा या पावसाळ्यात घरच्या घरी अशी पौष्टिक thalipithbhajali नक्की बनवून पहा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.